तर hello guys, welcome back to my new blog. तो आज की इस वीडियो में फिर से स्वागत. तो मेरा नाम है सुधाकर और आप देख रहे हैं Sudhakar Tandel Vlog. तो ये वीडियो बहुत दिनों बाद हम बना रहे हैं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आजचा व्हिडिओ आपण काहीतरी खास करूया, म्हणजे एकदम वरच्या लेवलला जाईल. तर चला आजच्या दिवसाचा व्हिडिओ आपण आता लगेच सुरुवात करू. तो व्हिडिओ में बने रहिए. तर मित्रांनो, आज आपण आला आहोत गंजाड. गंजाडमध्ये ते पण डहाणूमध्येच येते. तर ते कसे आहे की आपण 2025मध्येच कामाचे व्हिडिओ बनवले होते, म्हणजे 2026मध्ये एक पण व्हिडिओ आहे, हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तर चला मी तुम्हाला आजच्या दिवसामध्ये आपले जे दिवसभरात जे पूर्ण काम केले आणि आता बाकी करणार आहोत ते सगळं मी दाखवतो. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण ना सकाळपासून काम काय केलं, तर जे आपण लाईटचे पॉल असते ते उभे केले आणि केबल खेचली. तर चला मी तुम्हाला दाखवतो म्हणजे किती काम केलं, किती केबल खेचली, किती बॉल उभे केलं, ते सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेल दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हां ना, तुम्ही कसं म्हणजे व्हिडिओ तर पाहत आहात, पण एक म्हणजे लाईक तरी कराल तर जरा बेस्ट वाटेल मला पण. म्हणजे कसं लाईक केल्यामुळे काही म्हणजे भेटत नाही, पण आपल्याला व्हिडिओ बनवायला अजून थोडा प्रोत्साहन भेटत असतो. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तो व्हिडिओ में बने रहिए लास्ट तक. तर मित्रांनो चला मी तुम्हाला आजच्या दिवसाचं काम दाखवतो, म्हणजे जे आपण सकाळपासून आतापर्यंत जे काही काम केलं ते सगळे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघा, हा पॉल दिसतो आणि ही केबलवरती हा बघा पॉल. तर ही इथून तर अशी वरून वरून ही बघा, हा इकडे एक पॉल आहे, ही आपण आज खेचली आणि याच्या पुढे अजून जाते आजची पूर्ण दिवसाची. आणि त्याच्यानंतर हा बघा, हा एक पॉल हा दिसतो, ही केबल एक आणि ती केबल जाते ना, ही बघा वरती केबल दिसते काली काली. त्याच्यानंतर हा इकडे एक पॉल, हा बघा हे दिसते. आणि चला अजून तर मी तुम्हाला याचे पुढचं पण दाखवतो, तर पाहतच राहा. हे आपले पूर्ण दिवसाचे काम आहे आजचे. ही बघा, ही केबल दिसते इकडे, इथून तर इथपर्यंत गेली आणि याच्या पुढे पण जात आहे.